मी मराठी चौथी इयत्तेत असताना एक गमतीची गोष्ट घडली होती. आमच्या वर्गात फार तर 20-25 मुले असतील. त्यामुळे सगळीच मुले एकमेकांचे मित्र असत. वर्गाचे शिक्षक भारी कडक होते. सगळा वर्ग त्यांच्यापुढे चळाचळा कापत असे. असल्या या शिक्षकांच्या हाताखाली वागत असतानासुद्धा वर्गात अनेक गोष्टी चालत. आमच्या वर्गात फडणीसांचा मुलगा होता. त्याला आम्ही ए फडणीस म्हणून हाक मारायचे. त्या काळी ती पद्धतच होती. एक पोस्टमास्तरचा मुलगा होता. त्याला ए पोस्टमास्तर म्हणायचे आणि फौजदाराच्या मुलाला ए फौजदार असे म्हणायचे. यात कोणाला काही वाटत नसे. आमचा हा फडणीस, अर्थात त्याचे काहीतरी निराळे नाव असेलच, पण मला ते आता आठवत नाही, वर्गात सगळ्यांचा मोठा आवडता असे. ए फडणवीस, फडणवीस म्हणून त्याला सगळ्यांनी ओढायचे किंवा थापट्या मारायच्या. फडणीसाच्या बापाला 50-60 रुपये पगार होता. आम्हाला वाटे हा केवढा श्रीमंत आहे. कारण माझ्या भावाला 9 रुपये पगार होता. तरळेकरांच्या बापाला 20 रुपये होता. पण हा फडणवीस श्रीमंताचा मुलगा असला तरी सगळ्या मुलांत मिसळून वागायचा. एकदा असे झाले की या फडणीसाला अवदसा आठवली. त्याच्या घरी बापाने छान गुळगुळीत पांढऱ्या स्वच्छ तावांचे रीम आणलेले होते. हे बहुधा त्यांच्या कचेरीतलेच असावे असा माझा अंदाज आहे. नाहीतर फडणवीससाहेबांना मुद्दाम इतके ताव घरी विकत घेण्याचे काहीच कारण नव्हते. पण सादेलाच्या पोटी ताव, पेन्सिल, बोरू हे वापरण्याचे काही चूक आहे असे कोणास वाटत नसे. आमच्या वर्गातल्या फडणीसाने बापाच्या या रीममधले ताव हलके हलके लांबवायला सुरुवात केली. रोज शाळेत येताना तो दस्ता अर्धा दस्ता कागद घेऊन यायचा. त्याच्यापाशील ही दौलत पाहून वर्गातली मुले हरखून जायची आणि फडणीसांच्या श्रीमंतीविषयीची त्यांची कल्पना अफाट बनत जायची. पोरे चकित झाली म्हणजे हा फडणीस खुश व्हायचा आणि फुगत जायचा. मग त्या ऐटीत घरून आणलेले कागद तो भराभरा वाटून टाकायचा. याला 10 दे, त्याला 5 दे असे होता होता 10-5 मिनिटांत सगळा दस्ता खलास होऊन जायचा. ज्यांना कागद मिळालेले नसतील ती म्हणायची, लेका फडणीस, इतके ताव ह्यांना the less अन आम्हाला काहीच नाही होय? दुसऱ्या दिवशी फडणीस आणखी एक दस्ता घेऊन यायचा आणि त्या मागणाऱ्या पोरांना देऊन टाकायचा. मग ती पहिली पोरे म्हणत, लेका फडणीस, एवढ्याशा कागदाने काय होणार रे? शनिवारी पुस्त्या आहेत ना? मग फडणीसाने तिसरा दस्ता आणायचा. असा उद्योग महिनाभर चालू होता. काही काही पोरे वयाने मोठी होती. ती फडणीसाला फसवत आणि त्यांच्याकडून ताव काढत. त्यांनी अशा रीतीने ताव मिळवले होते. त्यांच्या ध्यानात आले होते की हे काही बरे नाही. म्हणून फडणीसांकडून मिळवलेले ताव त्यांनीसुद्धा आपापल्या घरी चोरून ठेवले.
काय असेल ते असे. या सगळ्या खैरातीत मी कुठेच सापडलो नाही. मला एकदा फडणीसांनी विचारले, "माट्या लेका, तुला ताव हवेत ना? " मी सांगितले, मला नकोत. आणि मी असे सांगितलेले हेच बरे झाले. होता होता घरच्या रिमची जाडी कमी होत चालली आहे हे वडिलांच्या ध्यानात आले. पण त्यांनी दुर्लक्ष केले. महिन्याच्या शेवटी रिमवरचा निळा पुठ्ठा अगदी मोकळा झाला आहे असे त्यांना दिसले. तेव्हा मात्र फडणीससाहेब कडाडून उठले आणि ताव काय झाले? म्हणून घरात गरगशा करू लागले. आमचा फडणीस आपण त्या गावचेच नव्हे अशा थाटाने गप्प बसला होता. त्याच्या मोठ्या बहिणींना हे सारे माहीत होते. पण ती बाबडी गप्प बसली. कारण नानूला चोप बसेल हे तिला माहीत होते. पण तावाला हात लावणारे घरात दुसरे कोणीच नव्हते. म्हणून फडणीससाहेबांनी नान्यावर शिस्त धरली. ते कडाडताच नानू ओक्साबोक्शी रडू लागला. बापाच्या हातचा प्रसाद कसा काय लागतो हे त्याला चांगले माहीत असल्यामुळे वडील जवळ येताच तो म्हणाला, ताव कुठं आहेत ते सांगतो, मारू नका, मारू नका. आमच्या फडणीसाने झालेली सारी हकीकत सांगून टाकली. फडणीससाहेब पराकाष्ठेचे संतापले आणि त्यांनी आपल्या जवळच्या एका माणसाला दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेत धाडले. हा गृहस्थ असाच कोणीतरी होता. पण आपण फडणीसांच्याकडून आलो आहोत म्हणून त्याला मोठी ऐट वाटत होती. त्याने आमच्या मास्तरांना सगळी हकीकत सांगितली आणि तुमच्या वर्गातल्या मुलांनी फडणीससाहेबांच्या मुलाला फसवून असे असे ताव लांबवले म्हणून सांगितले. शिक्षक म्हणजे नुसते कर्दनकाळ होते. त्यांनी सगळ्या पोरांना उभे केले आणि दरडावून विचारले, कोणी कोणी किती किती ताव नेले आहेत? गणूने 25, अब्दुलने 25, दादूने 50, दत्तूने 50 अशी भराभर बेरीज होत चालली. माझ्याकडे ते आले तेव्हा मी सांगितले, गुरुजी, मी मुळीच ताव घेतलेले नाहीत. त्यांनी फडणीसांना विचारले. तोही बाबडा सत्याला जागला आणि म्हणाला, नाही, माट्याने काही घेतले नाहीत. सुमारे 400 तावांचा हिशोब लागला. आपल्या नकळत एवढा सौदा झाला याचे शिक्षकाला फारच वैषम्य वाटले. फडणीसांच्या माणसाने सांगितले, हे आमचे कागद परत मिळाले पाहिजेत. मी कागद घेतले नव्हते म्हणून मी प्रामाणिक ठरलो आणि पोरांच्याकडून कागद वसुली करण्याचे काम गुरुजींनी मला त्या आलेल्या माणसाने माझ्याकडे सोपवले. मला मोठीच फुशारकी वाटू लागली. मग शिक्षक गेल्यावर मी त्या पोरांना म्हटले, तुम्ही आता बऱ्या बोलानं ताव आणून द्या, नाहीतर मग काय होईल ते आपल्याला माहीत आहेच. बाजारात पैशाला सामान्य प्रतीचे 3 कागद मिळत असत. त्यांच्याऐवजी एवढे चांगले गुळगुळीत पांढरे स्वच्छ जाड कागद फडणीसांकडून मिळालेले. ते या मंडळींनी जपून ठेवले होते. पण हा ससेमिरा मागे लागताच हे प्रकरण वडिलांपर्यंत जाऊ नये म्हणून त्यांनी कागद भराभर परत आणून दिले. 300 ताव जमले. 2-3 दिवसांनी मी गुरुजींना तो गठ्ठा दाखवला. त्यांनाही बरे वाटले. ते म्हणाले, दुपारी हे कागद घे आणि फडणीसांच्या घरी नेऊन दे.
कागदाचे ओझे बरेच होते, पण काम केल्याची फुशारकी मला वाटत होती. मी ते कागद फडणवीसांच्या पुढे नेऊन ठेवले. त्यांनी माझ्याकडे रोखाने पाहिले आणि मला लाजवण्यासाठी विचारले, यातले तू किती घेतले होतेस? त्यांचा तो शाळेत आलेला माणूस जवळच बसला होता. मी म्हटले, मी एकसुद्धा ताव घेतलेला नाही. त्या माणसानेही माझ्या बाजूने साक्ष दिली. आमचा फडणवीस आतून हे सारे ऐकत होता. त्यालाही बाबांनी विचारले. तो म्हणाला, मला ताव नकोत असं माटे म्हणाला. फडणवीस साहेबांनी पुन्हा एकदा माझ्याकडे बघितले आणि त्यांना काय वाटले कोणास ठाऊक, पण ते मला म्हणाले, माट्या, जा, हे सारे कागद तुलाच बक्षीस घे. फडणवीस साहेबांच्या तोंडचे हे शब्द ऐकून मी अगदी थक्कच झालो आणि म्हटले, मला बक्षीस? हो हो, तुला बक्षीस. जा घेऊन. मग काय विचारता, ते गोड ओझे मोठ्या आनंदाने डोक्यावर घेतले आणि घरी आणून आईपुढे आदळले. ही सारी हकीकत ऐकून तिलाही बरे वाटले. तेव्हापासून आत्तापर्यंत मला इथल्या कसल्याही गोष्टीची कमतरता पडली असली तरी तावांची कमतरता मात्र पडलेली नाही. हा फडणवीस साहेबांचाच हातगुण समजला पाहिजे.